हिचा कसं काय फोन आला? हॅलो. हां, अगं काही नाही, म, ते मी माझ्या पोराला आले होते बी एम डब्ल्यूनी मोठ्या गार्डनमध्ये खेळायला घेऊन. हो, आमच्या इथं किड्स झोन आहे ना, तर म्हणजे म्हणजे तिथं लेकरं नाही का असे खेळत येतं. हो, सगळे लेकरं गेम तसलं ते मोठं मोठं असतंय तिथं अं, खेळायचं ते तिथं आणलंय. हो, मी बी गेमच खेळते आता. आमच्या इथं मोठ्या माणसाचं लहान लेकराचं एकाच ह्याच्यात आहे ना, तो दुसऱ्या अपार्टमेंटमध्ये खेळतोय आणि मी मोठ्या माणसाच्या अपार्टमेंटमध्ये खेळते. हो, हे काय माझ्या पुढं, हे माझ्या पुढं तसल्या गाड्या पळत उ उ उ उ उ उ ती ती अगं गं गं इकडं इकडं इकडं, हां पळाली पळाली. हो अगं, माझं लेकरू असलं मातीत ह्याच्यात त्याच्यात खेळतच नाही अगं. हां, त्याच्यामुळं त्याला हितालीच सवय लागली. एक तर मोठं प्रोफेशनल गार्डन किंवा मग असं किड्स झोन हे ते तिकडंच खेळतं. हो. ए ए ए ए ए हां हां का सर्दी झाली आहे का? माझ्या लेकराला नाही बाई सर्दी. माझ्या लेकराला सर्दी झाली तरी असं त्याचा नाकाच्या खाली बी शिंबूड नसतो. हो, लय स्वच्छ असतं ते, क्लीन एकदम, असं मातीत पाय ठेवीत नाही बाई पोट्यात. हो, मी होय, मी आता जस्ट इथंच आहे, गेम खेळते आता मी. बी एम डब्ल्यू आता माझी खाली बी एम डब्ल्यू उभा आहे ना, तर मी त्याच्यात बसून आता चालले कॅफेला. हो हो, म्हणजे कॉफी प्यायची आहे ना, म्हणजे आम्ही रोज जाताना कॉफी पितो. ॲक्च्युली मी वेगळ्या कॅफेमध्ये पिते आणि माझा मुलगा वेगळ्या. मला अ, वेगळीकडची आवडते आणि त्याला वेगळीकडची. हो, एक आमचं म्हणजे जिथं आम्हाला जिथं कम्फर्टेबल वाटेल जे आम्ही तिथे असं म्हणजे हे करतो ना. असं नाही की मी इथली पिणार आहे म्हणून त्याला बळ जबरदस्ती मी तिथलीच पाजणार आहे म्हणून. हो, एक मिनिट हा. काय सासूबाई, चहा झालाय का? बरं बरं, चहा आणि दूध ठेवा त्याला आणि मी आलेच. मला बी उलसाक ठेवा चहा. हा, पाणी स- चहा संपलाय, दूध संपलंय का? उलसं काय करा, त्याच्यामध्ये पाणी टाका आणि कडवा चहा. आलेच मी. हो, लय भूक लागली. हां, अगं काही नाही, ते सासूबाई म्हणत होत्या, अं, त्या आता सध्या तिकडं गेल्यात ना यू केला, तर त्या म्हणत होत्या की तिथे तिथून मी कॉफी आणते, काहीतरी दीड करोड रुपयाचे कॉफीचं पॅकेट आहे, तर ते तुझ्यासाठी आणायचं का असं विचारत होत्या. हो, म्हणजे आम्ही सेमच कॉफी पितो ना. हां, तर तेच म्हटलं नको माझ्यासाठी. मी ॲक्च्युली दोन करोडचं कॉफीचं पॅकेट पिते ना, सो म्हणलं दीड करोडचं उगाच कशाला. ए बाळा बाळा, ए बाळा, इकडे बाळा इकडे. अरे ये डबरी, इकडं खेळ ना, इकडं खेळ ना माती. कुठं चालला रे तू शेंबड्या नाक घेऊन? हां, ते ॲक्च्युली माझा बेटा आहे ना छोटा, माझा बच्चू, तर तो काय अं, ते म्हणजे समोरचं लेकरू होतं ना, तर त्याला म्हणत होता एक्सक्यूज मी, मला हे हवं आहे म्हणून. तर म्हटलं नको बाळा, नको घेऊ, तू दुसरं घे असं म्हणलं. हा का, तुझं काय, तो आपला असशील इकडंच घरी भिरी असशील ना. मी तर नसते बाई घरी, मी तर अशी कंटिन्यू फिरतीवरच असते. हां, उद्या आता माझ्या बेटा मला आणि माझी हब्बी आहेत ना, आम्ही सगळे चाललोत ना तिकडे अं, ह्याला काश्मीरला काश्मीरला काश्मीर दुसऱ्या देशात आहे का? नाही नाही, तिकडं तिसऱ्या, आम्ही तिसऱ्या दुसऱ्या देशात चाललोत. हां, तिकडं बर्फ नसतोय का पडत तिकडं. हां आई, स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंडला चाललो. हो हो, बरं चालतंय. अगं ऐक ना एक मिनिट. हां, काढला का चहा? बरं बरं, आले आम्हाला उगा उलसाक ठेवा बरं का. हो हो. हॅलो. हो अगं ते माझी ॲक्च्युली कॉफी रेडी झाली आहे ना, मला तिथून कॉल आला होता कॅफेमधून, तर मी तिकडे चालले आता कॉफी घ्यायला. हां हां, येत. हो हो, ठेवू का? इथं लय गाबड्या चहा झाला, चल चहा दूध ठेवलंय तुला, चल लवकर चल, पुन्हा भेटणार नाही बघ, मी पिऊन घेत असते, चल.